जयसिंगपुरातील दारू दुकाना विरोधात भूमाता ब्रिगेड मैदानात, दारू दुकाने सुरू कराल तर याद राखा, तृप्ती देसाई यांनी दिला इशारा. जयसिंगपूर येथील रस्ता हस्तांतर प्रश्नात भूमाता ब्रिगेडने उडी घेतली आहे. जयसिंगपूर पालिकेकडे रस्ता हस्तांतर करून दारू दुकाने सुरू करण्याचा प्रयत्न केल्यास भूमाता ब्रिगेड स्वस्थ बसणार नाही. दारू दुकाने सुरू करण्यासाठी जर कोणी नगरसेवक पुढाकार घेतल्यास त्यांना दारूची बाटली भेट देऊन कोणत्याही परिस्थितीत दारू दुकाने सुरू करू देणार नाही, असा इशारा भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी दिला. जयसिंगपूर येथे भूमाता ब्रिगेडने सांगली कोल्हापूर महामार्ग हस्तांतरणाबाबत बैठक घेतली. या बैठकीत भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई कडाडल्या. जयसिंगपुरात दारू दुकाने सुरू करू देणार नाही. जयसिंगपुरात लोकनियुक्त नगराध्यक्ष आहेत, त्यांनी दारूबंदीसाठी पुढाकार घेतला आहे, त्यांना भूमाता ब्रिगेडचा पूर्ण पाठिंबा राहील आणि जर कोणी नगरसेवक दारू व रस्ता हस्तांतरणासाठी प्रयत्न करील तर त्यांना भूमाता ब्रिगेडमार्फत दारूची बाटली भेट दिली जाईल, असा इशारा भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी दिला. रस्ता हस्तांतर करण्याचा प्रयत्न कराल तर भूमाता ब्रिगेड जयसिंगपूरमध्ये येऊन आंदोलन करेल, असेही तृप्ती देसाई यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी संदीप इंगळे यांनी तृप्ती देसाई यांच्याशी संवाद साधलाय. पाहूया काय म्हणतात तृप्ती देसाई.
जयसिंगपूरमध्ये महिला नगराध्यक्ष आहेत. आज दारूमुक्त महाराष्ट्राचं आंदोलन करताना राज्य महामार्गाचं हस्तांतरण करण्याचं जे आहे ते अनेक नगरपालिका प्रयत्न करतायत. जर जयसिंगपूर नगरपालिकेत तसा काही नगरसेवकाने प्रयत्न केला, याच्यासाठी जर कोणी नगरसेवक पुढाकार घेत असतील तर त्या नगरसेवकांना जे आहे ते दारूची बाटली भेट देऊन काळं फासण्याचं जे काम आहे ते भूमाता ब्रिगेड करेल. आणि नगराध्यक्षांनी जो दारूबंदीला विरोध, दारूबंदीला जो पाठिंबा दिलेला आहे त्या नगराध्यक्षांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम जे आहे ते भूमाता ब्रिगेड यापुढच्या काळामध्ये करेल. जयसिंगपूरमध्ये दारूबंदीच्या संदर्भामध्ये किंवा हस्तांतरणाच्या संदर्भामध्ये जर यापुढच्या काळामध्ये आंदोलन करायची वेळ आली तर निश्चितच मी स्वतः जयसिंगपूरमध्ये दारूबंदीच्या या आंदोलनासाठी आणि रस्ते हस्तांतरण न होण्यासाठी आम्ही जे आहे ते आंदोलन करणार आहोत. जयसिंगपूरमध्ये यावेळी लोकनियुक्त जे आहेत त्या नगराध्यक्ष आलेले आहेत आणि एखादी महिला जेव्हा नगराध्यक्ष होते, लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येते, तेव्हा महिलांचे संसार उद्ध्वस्त होऊ नये, महिलांना जो आहे तो न्याय मिळवून देण्यासाठी त्या महिलेची नियुक्ती झालेली असते. त्यामुळे यापुढे रस्ता हस्तांतरण न करणं, दारूची दुकानं चालू न करणं यासाठी मला वाटते की नगराध्यक्षांनी पुढाकार घ्यावा आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता, विरोधकांना न जुमानता दारूबंदीच्या समर्थनार्थ जे आहे ते पुढाकार घ्यावा. आणि जर नगराध्यक्षांनी काही चुकीची भूमिका घेतली तर सगळ्यात पहिला नगराध्यक्षांना जे आहे ते काळं फासण्याचं काम भूमाता ब्रिगेड करेल.